बघा किती आमच्या शेतावर शेंगा आलेल्या आहेत, शेंगा लागलेल्या आहेत. आता मी चढणार आहे वर आणि पाडणार आहे. गावाला शेताच्या झाडाला किती शेंगा आलेल्या आहेत, भरपूर. म्हणजे अगदी त्यांना एवढा लोड होता की फांद्या आपोआप तुटून पडतात खाली. ते आता मी चढणार आहे झाडावर आणि थोडं आता शेंगा काढणार आहे अजून चांगल्या चांगल्या. हे बघा मस्तपैकी
ऋण झुणते गुणगुणते कधी गुंतते
शेंगा आहेत बघा. हे बघा
कधी गहिऱ्या डोळ्यांच्या डोहात पार बुडते.
भरपूर शेंगा आहेत. हे बघा किती शेंगा आहेत. एका फांदीवर नुसते थोडंसं असे हात लावला तरी शेंगा येतात. हे बघा इकडं खूप मोहर आलेला आहे आता.
कळत का
आता मे मध्ये जांभळं पण खूप भेटणार आहेत खायला. छान अशी ही मनुकी जांभूल आहे, ही भार जांभूल आहे. भार म्हणजे आंबट गोड असते, तिला भार बोलतो आपण. धाकटी पंढरी वराळ्याची विठोबाचं मंदिर आहे इकडे. मागच्या शूटिंगमध्ये मी केली होती, व्हिडिओ टाकली होती, तुम्ही बघितली असेलच. आणि पावसाळ्यामध्ये खूप छान वातावरण असतं इकडं. हे बघा इकडून शेंगा बघा किती लागलेली बघा, म्हणजे फांद्यांना लोड होऊन फांद्या खाली पडतात. खूप शेंगा आहेत.
रोज पावसाचे का होते बेभान कसे गैवरते मन उधाण वाऱ्याचे.
हे माझा भाचा आहे, त्याच्या शेतावर ह्या शेंगांचं झाड लावलेलं आहे त्यांनी. तर जवळजवळ 1 मीटरची शेंग आहे ही. हे बघा 1 मीटरची शेंग आहे,
3 फूट म्हणजे
म्हणजे 4 शेंगा अगदी 1 किलो वजन भरेल. हे बघा एवढ्या छान अशा भरीव आहेत आणि किती 1 मीटर, पूर्ण 1 मीटर आहेत. हे बघा अशा ह्या शेंगा आहेत. आणि आता सर्वांना आता वाटणार आहे या गावची भेट म्हणून.
ऋण झुणते गुणगुण.